लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आपण पाहू शकता, ब्रेकिंग न्यूज आहे. संक्रांतीचं जे गिफ्ट आहे याची जी यादी आहे जवळपास फायनल झालेली आहे. आता बहिणी ज्या आहेत त्या अतिशय खुश आहेत. महिलांना जे पैसे आहेत आता 14 जिल्ह्यांमध्ये जवळपास 4200 रुपये जे आहेत ते लाडक्या बहिणीचे आता वितरित केले जाणार आहेत. आपण पाहू शकता, 45 लाख महिला ज्या आहेत त्या 45 लाख महिलांना हे जे पैसे आहेत ते आपल्याला आता मिळणार आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, ब्रेकिंग बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीचे जे हप्ते आहेत ते मिळायला सुरुवात झालेली आहे. तर शासनाकडून याची जी यादी आहे, 45 लाख महिलांची जी यादी आहे ती जवळपास निश्चित झालेली आहे. याच्यामध्ये जे जिल्हे आहेत ते 14 जिल्ह्यांना याचे जे पैसे आहेत ते सद्यस्थितीला वाटप करायची प्रक्रिया शासनाकडून आत्ताच वितरित केलेली आहे. शासनाकडून कालच हा जो निधी आहे तो बँकेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. बँकेकडे पैसे जे आहेत ते ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत आणि बँकांना अशा प्रकारची सूचना दिलेली आहे की आपले हे जे पैसे आहेत तुम्ही पाठवू शकता. तर लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणीचा जो पुढील हप्ता आहे तो जानेवारीचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता, ही एक ब्रेकिंग न्यूज आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो हप्ता आहे तो कधी मिळेल अशा प्रकारची मनामध्ये शंका होती आणि संक्रांतीपूर्वी पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही जमा करू अशा प्रकारची जी माहिती आहे मुख्यमंत्री महोदय आणि सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी याबाबतची मोठी घोषणा केली होती आणि ह्याचे जे पैसे आहेत ते आता वाटप करायची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्याला जे पैसे आहेत ते आपल्या खात्यावरती जमा झालेले असतील. आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले आहेत किंवा नाही याची जी यादी आहे शासनाकडून सादर करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करेल की हा जो व्हिडिओ आहे अगदी 2 मिनिटांमध्ये याची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊ शकता. ही एक ब्रेकिंग बातमी आहे. संक्रांतीपूर्वी आपण पाहू शकता लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर सहावा जो हप्ता आहे तो डिसेंबरचा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला होता. हा जो हप्ता आहे तो 1500 रुपये प्रमाणे आपल्याला मिळणार होता आणि पुढचा जो हप्ता आहे तो किती रुपयांनी मिळेल याबाबतची जी शंका आहे ती आपल्या मनामध्ये निर्माण झालेली असेल तर मी विनंती करेल की शासनाकडून यासाठी जो निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. मार्चच्या नंतर हे जे पैसे आहेत ते 2100 रुपये प्रमाणे जमा होतील अशा प्रकारची माहिती होती, परंतु शासनाने जर पाहिलं तर 2100 रुपये जे आहेत ते जानेवारीपासूनच द्यायला सुरुवात केलेली आहे. ब्रेकिंग न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण ही बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत ते जमा केले जाणार आहेत आणि जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू देखील झालेली आहे. काही महिलांना SMS देखील आलेला आहे की your account has been credited 4200, म्हणजेच 2100 रुपयाप्रमाणे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर आपण पाहू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर मी विनंती करेल की आपल्याला जे पैसे आहेत हे जमा झालेले आहेत किंवा नाही याची जी माहिती आहे ती आपण सविस्तर या ठिकाणी सादर केलेली आहे. तर या ठिकाणी आपण बातमी जी आहे ती पाहू शकता. आपल्याला हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींचे आपल्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता कोणत्या कोणत्या महिलांना हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत याबद्दलची माहिती पाहणार आहोत.
परंतु याच्यामध्ये जर पाहिलं तर हे जे जिल्हे आहेत ते 14 जिल्हे जे असणार आहेत, या जिल्ह्यांची देखील यादी आपण जाणून घेणार आहोत. आणि हे जे पैसे आहेत याची यादी देखील आपल्यापर्यंत उपलब्ध आहे की कोणत्या महिलांना हे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. पाहू शकता, डिसेंबरचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती यापूर्वी जमा झालेला आहे आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो कधी जमा होईल अशी शंका होती. तर हा जो हप्ता आहे तो कालपासूनच, म्हणजेच हा जो हप्ता आहे कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. बँकेकडून हे जे पैसे आहेत म्हणजे शासनाकडून बँकेला पैसे गेलेले आहेत. आता फक्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे सेंड करायची प्रोसेस जी आहे ती चालू आहे. म्हणजे आता पाठवण्याची प्रक्रिया जी आहे ती चालू केलेली आहे. थोडा वेळ जो आहे तो लागू शकतो, कारण की एकाच वेळेस सर्व महिलांना पैसे पाठवणं शक्य नाही. त्यामुळे हे जे पैसे आहेत 14 जिल्ह्यांना प्रथम वितरित केलेले आहेत. व संक्रांतीपूर्वी बाकीचे जे पैसे आहेत उर्वरित जिल्ह्यांना जे आहेत ते देखील सादर केले जाणार आहेत. तर या ठिकाणी आपण जिल्ह्यांची जी यादी आहे ती देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु आपण जर पाहिलं तर महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. या योजनेव्यतिरिक्त लाडक्या बहिणी योजनेसाठी महिलांना घरकुल योजनेचा देखील लाभ दिला जात आहे. त्याचा अर्ज प्रक्रिया देखील आपण आपल्या या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ जो आहे तो सादर केलेला आहे. कारण की लाडक्या बहिणींच्या योजनेस आपल्याला घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा आपला व्हिडिओ आहे तो पाहू शकता. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना 812 रुपये प्रमाणे जे पैसे आहे गॅस अनुदान ते देखील मिळतं. जर ते मिळत नसेल तर त्याचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती सादर केलेला आहे, तो पाहून आपल्याला जे गॅसचं जे अनुदान आहे ते देखील मिळणार आहे. या व्यतिरिक्त शासनाकडून वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. आपण जर जिल्हे आहेत या ठिकाणी जर पाहिले तर भंडारा आहे, गोंदिया आहे, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना आणि बुलढाणा, अकोला. तर या जिल्ह्यांमध्ये जे पैसे आहेत ते वाटप व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला जो SMS आहे तो आलेला आहे. जरी आपल्या मोबाईलवरती SMS आलेला नसेल तरी देखील मी विनंती करेल की आपले जे पैसे आहेत ते खात्यावरती जमा होत आहेत. तर या जिल्ह्यांना आपले जे पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता, ही एक ब्रेकिंग न्यूज.